नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज मी तुम्हाला चोपडा येथील म्हणजे जो बैल बाजार आहे त्या बाजारातील तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. आता आपण जोड्यांची संपूर्ण माहिती घेणार आहे. जे काही आपल्याला शेतकरी वगैरे भेटले मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या पण जोड्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही जोडी आहे मित्रांनो या साईडला, या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत आहे दादा?
55,000.
जोडीची का? 55 सांगायची आहे.
हो.
फायनल 50,000ला देऊन टाकू आपण.
देवाची, हा.
काय गॅरंटी म्हणजे?
अरे, सर्व गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी भेट. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल जोडीची. जोडी बघा तुम्ही, शेतकरीची बैलजोडी आहे आपले वेले गावाची. त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर बोला बरं.
9881 89 2638.
नाव?
वेला का थोडा.
असं आहे का मित्रांनो? जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याही तुम्ही संपर्क करा. 50,000ला फायनल द्यायची आहे मित्रांनो ही बैलजोडी. तसंच मी तुम्हाला आता व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही इकडे या साईडला बरेचसे व्यापारी शेतकरी वर्ग आलेले आहे. आता आपण जे काही जोड्यांच्या किमती असतील ते किमती पण तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता शेतकरी वर्ग भरपूर आलेले आहे आणि आजचा बाजार पण चांगला आहे मित्रांनो, चोपडा बाजार. बघू शकता तुम्ही. नमस्कार सेठ, कैसा है बाजार आज का?
सेठ यार.
बाजार कैसा है आज का?
एकदम.
एक नंबर है क्या? ऐसा है क्या?
एक नंबर बाजार.
ऐसा है क्या?
ग्राहकी नहीं है.
खरीदी कहाँ की आपने?
बीजापुर.
बैजापुर की है क्या? ऐसा है क्या? अभी आ रहे हैं मतलब गिरे मार्केट भी खुल जाए, रीत सिर मतलब पावते भी मिलेंगे अभी टाइप सब. शेतकरी को नाराज होने की कोई गरज वगैरह नहीं है?
कोई जरूरत नहीं.
ऐसा है क्या? बघा मित्रांनो.
घर माल पहुंचेगा.
घर पोहोच माल पहुंचेंगे मतलब.
कोई दिक्कत नहीं.
हो.
आपको गए वो.
कितने बैल है आज अपने पास?
14.
14 बैल आहे क्या? तर मित्रांनो, आज त्यांच्याकडे 14 तर 14 बैल आहे मित्रांनो. त्या संपूर्ण 14 बैलांची मी तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. आता ही पण त्यांच्या दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो, जुबेर सेठ, बबलू सेठ यांच्या दावणीतील. नमस्कार बबलू सेठ.
नमस्कार.
क्या है, कैसे दांत में?
ये दोनों करदाता वो.
दोनों करदात है क्या दांत में? ऐसा है क्या? चालू है सब शेती काम में?
चालू है.
बघा मित्रांनो, संपूर्ण शेती कामाला चालू आहे.
बिर्ला का माल है अपने पास.
टाटा बिर्ला का माल है. ऐसा क्या? कहाँ की खरेदी है ये?
ये टाटा बिरला की.
नहीं, खरेदी कहाँ की है?
हाँ, टाटा बिरला की.
टाटा बिर्ला की खरेदी.
हाँ, खरीदी.
ऐसा है क्या? दांत में कैसे फिर है?
दांत में दोनों करदात.
दोनों करदात है क्या? बघा मित्रांनो, दो दाताला दोघं भी एकदम करदात है. क्या गॅरंटी रहेंगे मार्के बस है की?
मार्के बस है गारंटी.
ऐसा है क्या? कीमत क्या बोल रहे बबलू सेठ?
उनकी 71 बोल.
71 बोल रहे हैं क्या? ये और में कुछ कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा कम ज्यादा.
हो जाएगा. बताने की किंमत है मतलब अपनी?
बताने की 71, देने की 65 है.
65 में दे देंगे. मित्रांनो, बघा तुम्ही, 65,000 रुपयाला ही जोडी द्यायची मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो तुम्ही, दाताला करकर दात बैलजोडी मित्रांनो. हे जुबेर सेठ व बबलू सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. गॅरंटेड बैलजोडी असतं मित्रांनो त्यांच्याकडे नेहमी. हा, हे कैसे है बबलू सेठ दात में?
ये दोनों पूरे जाए.
दोनों पूरे हो जाए क्या? ये भी चालू है गाँव आओ तो कर में?
चालू है.
ऐसा है क्या? लो तो आगे लो उसको.
आ जाओ तू. सब काम में चालू दादा.
बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, सगळे संपूर्ण कामाला चालू आहे सांगता येते. तसंच तुम्हाला कसं आहे मित्रांनो, जर उधार बिजार खरेदी करायची असेल, 2 दिवस तुम्ही बैलजोडी हाकला, तुम्हाला पटेल तर ठेवा, नाही तर बैलजोडी तुम्ही पोहोचवू वगैरे शकता मित्रांनो त्यांच्याकडे. तर सेठ, इनका क्या बोल रहे आप?
इनकी भी 71, देने के 65 है.
65,000, मतलब आज सोरड आहे डायरेक्ट.
सोरट है.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांचे संपर्क करा. तुम्ही मोबाईल नंबर देणार आहे, मोबाईल नंबर बोलो सेठ.
9022 04 9923.
बघा मित्रांनो, 65,000 रुपयाला ही पण द्यायची फायनल रेट आहे मित्रांनो. याच्यात काही कमी जास्त होणार नाही आणि या जोडीमध्ये पण काही कमी जास्त होणार नाही मित्रांनो. त्यांनी 71 पहिले सांगितलेले होते अगोदर आणि आता त्यांनी म्हणजे फायनल 65,000 रुपये रेट सांगितलेले आहे मित्रांनो. आता आपण त्यांच्या दावणीतील इकडे बघा, ही पण एक बैलजोडी आहे मित्रांनो. ही जोडीची पण माहिती देऊ.
वो भी अपनी बोलो.
हे भी कैसे दांत में?
ये दोनों छः छः.
दोनों छः छः है क्या?
दोनों छः.
ऐसा है क्या? सब काम में चालू है भी?
हाँ, म्हणजे काम में चालू है, पण हल्का काम में चालू है.
ऐसा है क्या?
थोड़ा हल्का काम.
हल्का हल्का काम में चालू है, मतलब 1-2 महिने उनको पूरी फुल ट्रेनिंग देनी पड़ेंगे.
हाँ, ट्रेनिंग.
बघा मित्रांनो, थोडे हलके हलके कामाला व्यवस्थित चालू आहे, गोरे वगैरे. क्या बोल रहे सेठ इनका भी?
इनकी बताने की 75 है.
75 है. देने में क्या रहेगा, लेने देने?
कम ज़्यादा कर लेंगे.
शेतकरी आने पे कर लेंगे.
हाँ, कर लेंगे.
मित्रांनो, बघा तुम्ही, तुम्हाला जर असे चांगले गॅरंटेड व खात्रीचे बैलजोड्या जर खरेदी करायचे असतील तर त्यांचे तुम्ही संपर्क करा. आता हे नागोर आपली काय?
हाँ, अपनी हो.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, हे नागोर आहे, नागोर जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. जोडी पण चांगली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नागोरी बैलजोडींची पण खूप डिमांड असतो मित्रांनो शेतकऱ्यांना. हे पुरे झाले की?
हाँ, पूरे हो जाएगा.
बघा मित्रांनो, दाताला हे पण पूर्ण झालेले बैल आहे मित्रांनो नागोरी. क्या बोल रहे सेठ इनका?
इनकी 61 बोल रहे.
61 बोल रहे क्या? बघा मित्रांनो, 55,000 में दे देंगे.
55 में दे देंगे. दे देंगे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 61 सांगायची, 55,000 रुपयाला फायनल देऊन देतील मित्रांनो. हे काम में चालू आहे सब?
हाँ, चालू है.
ऐसा गॅरंटी के बैल मतलब हे
हाँ, म्हणजे उद्या का म्हणजे पचले टाईप है हो.
हलका हलका.
हलका हलका चालू आहे.
हल्का काम चालू है.
बघा मित्रांनो, हे पण हलके हलके चालू आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्या तुम्ही संपर्क करा मित्रांनो. तसंच तुम्हाला जोड्या वगैरे दाखवलेले आहे संपूर्ण त्यांच्या दावणीतील. आता इकडे एक खिल्लारे बैलजोडी मित्रांनो, 2-3 आठवड्यापासून ही बैलजोडी जात नाही मित्रांनो. तर या हप्त्यात जर कोणी घ्यायला येत असेल मित्रांनो, त्यांनी संपर्क करा मित्रांनो, कारण की बाकीच्या लोकांना नाद असतो मित्रांनो खिल्लारी बैलांच्या. तो सेठ, ये क्या बोल रहे हैं इनकी कीमत सेठ आप?
ये अगले हफ्ते को शायद कुछ 71 बताए थे.
नहीं था, हाँ, ऐसा कुछ बताया था, आने पे कर देंगे बोले कम ज़्यादा, अपन सिर्फ गाड़ी में.
नहीं, गाड़ी में, कोलपे में, बखर में चालू है, लेकिन मसला ये है कि ज़्यादा मतलब बड़ा पत्थर बोलो या ज़्यादा वजन बोलो, नहीं खींच सकते.
हाँ हाँ, हाँ, नहीं कह सकते.
चार दांत, चार चार दांत है अभी.
चार चार ज़्यादा मतलब उनको और ट्रेनिंग पूरा फुल देनी पड़ेंगे.
ट्रेनिंग बोले तो सिर्फ खादी चाहिए बस, खिलाने के लिए अच्छा रहेगा ना किसान लेने वाला.
हाँ, ऐसा है क्या? हाँ हाँ हाँ,
4-6 महीने वाक के खिला पिला के पहुंच जाए.
नहीं बरोबर है, मतलब जो अपन क्लियर बोल देते शेतकरी फंसने के नहीं होना, फिर मैंने वो व्यापारी से बैलजोड़ी ली इन पर उसका नाम बदनाम करेंगे, ऐसा अपना काम नहीं, जो एकदम क्लिअर मित्रांनो.
नहीं नहीं, वो काम नहीं, बिल्कुल. हाँ, छोटे से बच्चे को मार देगा तो वापस ले लेंगे.
बरोबर मित्रांनो, बघा तुम्ही जे काही येते एकदम समक्ष आणि क्लिअर सांगितलेलं आहे मित्रांनो त्यांनी. तसंच म्हणजे तुम्हाला जर खरेदी करायला जे यायचं असेल मित्रांनो, त्यांचे तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आता ही पण एक जोडी राहिलेली आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील, ही जोडीची आपण व्हिडिओ कव्हर करून दाखवतोय. घे बरोबर पुढे.
बघा मित्रांनो, मस्त आहे मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, बघू शकता तुम्ही. काय सांगताय भाऊ जोडीची किंमत? हो, काय सांगताय जोडीची किंमत?
85.
85 सांगताय का? कमी जास्त होऊन जाईल का?
हो.
बघा मित्रांनो, 85, 85 बोलले. 85 आहे क्या किंमत?
नहीं, इनके बताने की 75 इनके भी.
75 बोलणे आहे क्या?
हाँ, इनके 75 दे, ये भी 65 में दे देंगे.
65,000 में दे देंगे. बघा मित्रांनो, बबलू सेटने सांगितलेले आहे स्वतः, हा भाऊ त्यांचा माणूस आहे. या भाऊला किंमत वगैरे माहीत नसल्यामुळे भाऊने कसं आहे, मला तिकडे व्यवहार चालू होता मित्रांनो, त्याच्यामुळे भाऊला विचारलं मी. तर हिची कनी 75 सांगायची आहे, 65 ना?
हाँ, 65.
65,000 रुपयाला फायनल द्यायची आहे मित्रांनो. बबलू सेट, दात में कैसे बताओ आप?
दोनों करदात है.
दोनों करदात है क्या?
हाँ, दोनों करदात.
इनकी सब गॅरंटी रहेंगी?
गारंटी देंगे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, बबलू सेटला कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जे ते एकदम क्लिअर आणि समक्ष मित्रांनो, शेतकरीला फसवायचं काम नाही त्यांच्याकडे.
मार्के पैसे निघला वापस घेऊन द्यायचे, तुमचे पैसे वापस घेऊन द्यायचे.
हा हा बदलून देऊन देऊ म्हणजे असं आहे का? तर काही व्यवहार वगैरे झाला का नाही आपला दावणीला?
नाही, एक बैल दिला.
दिला का?
हा, एक बैल दिला.
असं आहे का? म्हणजे चालू आहे थोडा मंदीच्या बाजारात, आपण धीरे धीरे उठतोय आपला बाजारावर मित्रांनो.
हो, चालू आहे, चालू. हो, हे पाणी पाऊसचे दिन आहे ना, थोडाफार यायला हिशोब लागतो.
बघ, हा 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 ठीक आहे ना. तर मित्रांनो, आता तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. जोडीच्या तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवणार आहे. नमस्कार सेठ, किती बैल आहे आज?
12 ही पहले.
नहीं,
दो कम 70 के, दो कम 70 के ले लो, जाओ.
नहीं, पास के चलते हो तो
लेना देने को हाँ देने भाई. हाँ, ये तुम्हारी मर्जी दादा, तुम्हारी मर्जी.
कालेज के गोरे काका, ये काले एक ही बार ले सोना या अंगूठी.
यहाँ को दलाल फलानी है तुम्हारे बोलना.
हाँ.
बघा मित्रांनो, जोडीच्या व्यवहार चालू आहे. जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील व्यापारीची बैलजोडी मित्रांनो. नमस्कार सेठ, मंग रहे क्या जोड़ी? कितने तक मांगी सेठ उन्होंने अभी? 65,000 की मांगे क्या? मित्रांनो, बघू शकता, 65,000 रुपयाला बैलजोडी मागितलेली आहे सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील व्यापारीची बैलजोडी मित्रांनो.
नहीं, नहीं, जान दो. नहीं,
तुम ले रहे के भाई?
बैल नहीं दे 63 के क्या?
दो कम 70 के ले रहे क्या?
जान दो.
ठोको सेठ.
तुम ले रहे के भाई?
नहीं, नहीं,
1000 रुपये को क्या हो?
नमस्कार सेठ, दी क्या बैलजोडी? ऐसा क्या शेतकरी को दी क्या? ऐसे का? तुम्ही घेतली का दादा? काय नाव आपलं?
देवदास मुरलीधर पाटील.
जोराने बोला.
देवदास मुरलीधर पाटील, चिंचोली.
देवीदास मुरलीधर पाटील. कुठले राहणार आहे आपण?
चिंचोली.
चिंचोलीचे. एका व्यवहार वगैरे आवडलाय आपल्याला असं आहे का? नाव काय दादा आपलं पण?
कैलास देवदास पाटील.
असं आहे का? म्हणजे एकच गावाचे आहे का तुम्ही? तर सेठ, गॅरंटी काय दिली बैलजोडीची?
बट्या पड्या मार्के के व्यवहार वगैरे कॅश होईल की उधार होईल आपका? कॅश व्यवहार होईल क्या? तर बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे. बघू शकता तुम्ही, जोडीचे एकदम दणदणीत व्यवहार वगैरे झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील म्हणजे एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो विक्रीसाठी. तसंच म्हणजे तुम्हाला जर असेच गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या जर खरेदी करायची असेल, त्यांच्या तुम्ही संपर्क करू शकता. आता या जोडींची माहिती घेणार आहे आपण. जोडी काय पुरी?
हाँ, ये जोड़ है.
ये रेड कलर की?
हाँ, ये लाल जोड़ी है.
ऐसा है क्या? कौन सी जाते है सेठ? लाल कंधारी है क्या, नेमाड़ी है?
ये निमाड़ गाँव.
नेमाड़ी है क्या?
निमाड़ गाँव.
इनको लेते क्या बाहर थोडा दोन? बघा मित्रांनो, नेमाडी बैलजोडी आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी एक नंबर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. जोडीच्या माप बघा मित्रांनो तुम्ही, फुल माप मोठं आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो, मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो. मी तुम्हाला अगोदरच सांगतो मित्रांनो, ही जोडीची किंमत लाख रुपयाच्या वर असेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही. बस बस बस. एक रिंग एक शिंगी बैलजोडी मित्रांनो. क्या बोल रहे सेठ इसकी किंमत?
इसके बोल रहे 91.
किती?
91.
91,000. मित्रांनो बघा तुम्ही, मी तुम्हाला लाख रुपये किंमत सांगितलेली होती, पण 91,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. ये और में कुछ कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा कम.
ऐसा है क्या? बताने की किंमत है?
ये बताने की.
ऐसा आहे का? मित्रांनो बघा तुम्ही, 91,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. जोडी पण बघा तुम्ही, जोडी पण तशी म्हणजे सीजनमध्ये मित्रांनो ही जोडी लाख रुपये किमतीची आहे मित्रांनो. कैसे ते दात में?
देखो कर दात है, छोटे भी दात, छोटे भी दात के.
करदात कर रहे क्या? ऐसा आहे क्या? शेतकरी मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, माणसापेक्षा जोडीची हाईट मोठी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आज त्यांची संपूर्ण खरेदी म्हणजे एमपीची असते मित्रांनो. 91,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मार्के बसे की सब गॅरंटी मिलेंगी क्या?
हाँ, सब गारंटी.
ऐसा आहे क्या? तर बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. आज त्यांच्याकडे कमीत कमी 12 ते 13 बैल आहे मित्रांनो विक्रीसाठी. आता ही जोडी आहे. इसका क्या बोल रहे हैं इधर भाई? हाँ, 75 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? ऐसा है क्या? गाड़ी में चालू है, बैलगाड़ी में? ऐसा आहे क्या? मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर बोलू सेठ, मोबाईल नंबर. हां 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 ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या दावणीतील कुठलीही जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल, तर सय्यद अमानत अली सेठ यांच्याशी तुम्ही संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. मेन मालकाचा नंबर घेऊ मित्रांनो. मोबाईल नंबर बोलतो आपका.
9011.
9011847940. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, तर सय्यद अमानत अली सेठला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.